नमस्कार, मी Vasudev Taramati Ramdas Salvi नेहमीप्रमाणे. तर आज मी तुम्हाला एक छोटा व्हिडिओ दाखवणार आहे. वरळी सी लिंक आणि समुद्रमार्गे केलेला चर्चगेटपर्यंतचा बोगद्याचा मार्ग, कोस्टल रोड. मला छोटासा व्हिडिओ जर आवडला असेल प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.
चला तर हे आता आहे आपली मुंबई. हा आहे मुंबईचा ट्रॅफिक, वाकोला सांताक्रूज. फुल ट्रॅफिक आहे. किती रोड केले तरी कमीच पडतात. वाकोला सांताक्रूज. हे बघा, आता आला आहे बांद्रा सी लिंक. आजूबाजूला सुंदर असा रस्ता, सुंदर गार्डन, सुंदर असा दिखावा. आणि सुंदर असा रोड, जसा काय आउट ऑफ इंडिया म्हणजे भारताच्या बाहेरचा असा वाटतो, असं आपल्या मुंबईमध्ये आता रोडचं काम झालेलं आहे. दोन्ही बाजूला गार्डन, सुंदर अशी झाडं लावलेली आणि बाजूला समुद्र. हे बघा, हे आहे बांद्रा सी लिंकचा टोल नाका. चला आता म्हणजे बांद्र्यावरून तुम्ही चर्चगेटला जास्तीत जास्त 15 ते 10 मिनिटात पोहोचू शकता, असं आता रोड झालेला आहे. म्हणजे ज्या ठिकाणी तुम्हाला 1.5 तास लागायचा त्या ठिकाणी तुम्ही 15 मिनिटात पोहोचू शकता, बांद्रा ते चर्चगेट. ह्याला बोलतात सी लिंक, मुंबईचं सी लिंक, वरळीचं सी लिंक. ह्याच्यावरती पण स्पीड लिमिट आहे, 80च्या वर जायचं नाही. 80च्या वर जर गेलात तर तुम्हाला काहीतरी 1000 का 2000 फाईन आहे. तर लिमिट जरा जपूनच चालायचं आहे. हे बघा, हे वरळी सी लिंक आहे. सुंदर अशी टेक्नॉलॉजी, टाईम बचत. तर इकडे आहे Shivaji park, Chhatrapati Shivaji park, Dadar, Mahim.
हे आलं आहे आता वरळी प्रभादेवी. आणि आता तुम्हाला दाखवतो हा सी लिंकचा दुसरा टप्पा, म्हणजे वरळीपर्यंत होता, आता वरळीवरून थोडा पुढे घेतलेला आहे, तो टप्पा पूर्ण केलेला आहे. बघा हा नवीन टप्पा आहे सी लिंकचा, डायरेक्ट तुम्हाला चर्चगेट. हा पण पूर्ण झाला, 2 महिने झाले, मला वाटतं जानेवारीला ओपनिंग केलं असतं वाटते नवीन दुसरा सी लिंकचा टप्पा. हे आपले आहे वरळी, वरळी CPS. मुंबईचे सिंगापूरच झाले आता जवळजवळ. इथे तुम्हाला आता एक दाखवू शकतो ईशा अंबानीची बिल्डिंग, मुकेश अंबानीच्या मुलीची बिल्डिंग. ही बघा, ही व्हाईट कलरची दिसते, ही ईशा अंबानीची बिल्डिंग. इथे ईशा अंबानी राहते वरळी CPSला. इथे पण लिमिट आहे, तुम्ही 60च्या वरती बोगद्यामध्ये जाऊ शकत नाही, ह्या रोडच्या 80च्या वरती स्पीडमध्ये जाऊ शकत नाही. हे आपले वरळीचा एरिया आहे, वरळी CPS. हा रोड गेला आहे लेफ्ट साईडला, तो गेला आहे केम्स कॉर्नरला. बघा इथून लेफ्ट मारले केम्स कॉर्नर जाऊ शकता तुम्ही. आणि हा आता सरळ गेला आहे चर्चगेटला. हा बघा आला बोगदा टनल, समुद्राखालूनचा बोगदा, वरती समुद्र खाली बोगदा. इथे पण 3 लाईन दिलेले आहेत. 60चं लिमिट आहे, 60च्या लिमिटवर जास्त चालवू नका तुम्ही. अजून मला वाटतं काही फाईन लावले नाही आहे, तरी पण 60च्या लिमिटवर जाऊ नका. 1 2 3 लेन आहेत. वरती समुद्र खाली बोगदा. बघा काय टेक्नॉलॉजी आहे. म्हणजे वरळीवरून चर्चगेट 10 मिनटं.
हा जायचा रोड आहे, त्याच्या बाजूला यायचा रोड आहे, म्हणजे चर्चगेटवरून बांद्र्याला, बांद्रा सी लिंकला, वरळी सी लिंकला. हा चर्चगेटला जायचा मार्ग आहे बोगद्यातून. ह्याच्यावरती समुद्र आहे, समुद्राकडे आपण चाललेलो आहोत. बघा काय टेक्नॉलॉजी आहे, सुसाट असा मार्ग. हा असा विचारच केला नाही कोणी समुद्रामार्गे आपण रस्ता काढू शकतो, पण आता टेक्नॉलॉजी जबरदस्त झालेली आहे भारताची. शक्यतो याच्यामध्ये ओव्हरटेक करण्याचे टाळा, कारण 3 लाईन आहेत, कट टू कट 3 लाईन आहेत. चला, अशा तऱ्हेने जवळजवळ आता आलेला आहे चर्चगेट. हे बघा, संपला बोगदा. चर्चगेट नरिमन पण आलेला आहे. समोर लेफ्ट मारून गेलात की काळंबादेवी, राईटला आलं चर्चगेट, हे सगळं पुरा समुद्र. सरळ गेलात की नरिमन पॉईंट.